नमस्कार, आपण पाहता Annadata Shetkari News हे आपले यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, देशभरातील शेतकरी आपल्या न्याय हक्कासाठी आंदोलने करत असतात, उपोषणे करत असतात. तर या आंदोलनाकडे असो, उपोषणाकडे असो, सरकार नेहमीच दुर्लक्ष करत राहते. ही गोष्ट आहे श्रीमान कैलास नांगरे यांची. ते आदर्श शेतकरी पुरस्कार प्राप्त शेतकरी होते. श्रीमान कैलास नागरे यांनी आपल्या गावासह इतर 14 गावाकरता खडकपूर्णा प्रकल्पातून पाणी मिळावे आणि शिवनी आरमाळ धरणाची दुरुस्ती व्हावी यासाठी आवाज उठवत उपोषण केले होते. मात्र त्यांच्या मागण्याकडे शासनाने दुर्लक्ष केल्याने त्यांनी 13 मार्च रोजी आपल्या शेतात विष प्राशन करून आत्महत्या केली. पण आणि त्यांनी त्याच्या आत्महत्येपूर्वी लिहिलेल्या सुसाईड नोटमध्ये विविध मागण्याचा उल्लेख पण केलेला होता. ही आत्महत्या होऊन जवळपास 4 महिन्याचा कालावधी लोटला असेल, पण त्यांच्या एकही मागण्या सरकारने पूर्ण करता आलेल्या नाही. आता या विविध मागण्यासह त्यांची पत्नी श्रीमती स्वाती नांगरे यांनी सरकारविरोधात अखेर आपल्या कुटुंबासह राहत्या घरी उपोषण सुरू केलेले आहे. आज माझ्यावर उपोषण करण्याची वेळ केवळ प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे आली, पण सरकारला हात जोडून विनंती की माझ्या नवऱ्याप्रमाणे माझ्यावर बलिदान द्यायची वेळ येऊ देऊ नका. कैलास नांगरे यांनी शेतीला पाणी मिळावे म्हणून शिवनी आरमाळ इथे धरण क्षेत्रामध्ये 6 दिवस अन्नत्याग आंदोलनसुद्धा केले होते, पण त्यांची दखल प्रशासनाने न घेतल्यामुळे हतबल होऊन न्याय मिळत नसल्याने अखेर शेवटी कैलास नागरे यांनी आत्महत्या केली. 14 गावांना खडकपूर्णा प्रकल्पाचे पाणी द्या, जर आम्हाला बलिदान देऊनच न्याय मिळत असेल तर मी तेही करायला तयार आहे, असे श्रीमान स्वाती नांगरे यांनी पत्रकाराशी बोलताना आपले विचार व्यक्त केल्याचं आपण पाहिलं असेल शेतकरी मित्रांनो. तर एकूणच शेतकरी मरण जरी पत्करत असला तर त्याला शेवटपर्यंत काय न्याय मिळत नाही.